आज बनाडात मी एकदम भारी पत्ता कोबीना पराठा. या ज्या पराठा आहेत ना, ते कमीत कमी वेळमा आणि कमीत कमी साहित्यमा बनाडाना प्रयत्न करलेत मी. कितलं भारी सारण पण भरायला मधमा. तर मी ह्या पत्ता कोबीना पराठा कसा बनाडात, चला ते आपण रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमना मना यूट्यूब चॅनलवर. मी आज पत्ता कोबीन पराठा बनाई राहनो, तुम्ही तर देखच होई. तर मी आठे पत्ता कोबीना पराठासाठी ना पहिले पत्ता कोबीन भाजी हे करलेस. तर मनी पहिले ठी कढई आणि कढईमा ना दोन पड्या तेल टाक दिलं. तेलही चांगलं गरम होई गं, तेनमा टाका मनी मोहरी. मोहरीले चांगली कडकडू दिधी आणि लगेचच टाका मी मिरची, अद्रक आणि लसूण पेस्ट. खलबत्ता मुसे मी थोडंसं ठेची लिंद मी अद्रक, लसूण, मिरचीनं पेस्ट आणि थोडंसं जिरं पण मी तेनमाच टाक दिलं. तर ते टाक दिलं, त्याला 2 ते 3 मिनटं मी भुजाव दिलं. 2-3 मिनटं भुजावनंतर ना लगेचच मी टाकी तेनमा बारीक कट करेल पत्ता कोबी. तुम्ही ना पत्ता कोबी किशी बी लीधी तरी पण चाली आणि चॉपिंग मशीनमा मी तिले बारीक कट करलेले. किसापेक्षा मी बारीक कट करीसनच टाक दिली, त्यानामुळे काय होस माहिती का, लवकर शिजी जास भाजी. शक्यतोवर तिले किशीच लेवानी पराठासाठी. तर ती टाकानंतर ना तेनमा टाका मी आता नमक. नमक टाकानंतर लगेचच टाकूत आपण हळद. हळद आणि नमक टाकीसनी चांगले मिक्स करू देऊत आपण. आणि 10 ते 15 मिनटं इले शिजू देऊत. शक्यतोवर एकदम मऊ सूत होईपर्यंत इले शिजू देवानी. तर मिक्स तर कराई गे ही भाजी. आता ना झाकण ठिसनी इले 10 ते 15 मिनटं शिजाडलूत. आता पहिले इनमा टाकस मी थोडंसं पाणी. पाणी टाकीसनी काय वस माहिती का, नाही तर वय ना बिना पाणी जर शिजाडाना प्रयत्न करा तर खाली चटका लाग जस आणि भाजी पण आपली कच्ची राही जस. म्हणून शक्यतोवर मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी हे टाकी दिलं. पाणी टाकीसनी आता झाकसू मी, कारण असा मग काय वस माहिती का, भाजी खाली लटकत पण नाही आणि शिजस पण एकदम मऊसूत. तरी ना मिक्स करीसन मी झाकण ठी दिलं. आता आपण 10-15 मिनटं इले शिजू. तोपर्यंत आपण कणिक भिजलूत, पराठासनी जी कणिक आहे ना ती रेडी करलूत. तर आठे लिधं मी परात, परातमा 1 ते 1.5 ग्लास पाणी टाक आणि तेनमा टाक मी नमक. नमक हे अंदाजनुसार टाकी लेवानं, जास्त खारसट पण व्हायला नको, कारण भाजीमा आपण ऑलरेडी मीठ घालेलं आहे. नमक टाकानंतर हळद टाके आणि हळद टाकीसन दोन पड्या तेल मी टाकी दिलं. तेल चांगलं मिक्स करीसनी तेनमाच टाकी मी आते 2 ते 3 चमचा कणिक, म्हणजेच गहूनं पीठ. तुम्ही तेनमा थोडंसं मैदा पण ॲड करू शकतस, तुमले आवडस हुई तर. पण मी साधीच गहूनं पीठना पराठा ह्या करस, बटाटाना म्हणा, पत्ताकोबीना म्हणा, फुलकोबीना म्हणा, पराठा ह्या साधीच पीठना करस, एकदम भारी येतस, खावाले पण एकदम टेस्ट लागतस. तर हे कणिकना गोडा जो आहे ना तो मना मडीसन वई ग्या रेडी. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असा पद्धतमा मी गोडा हो मळलीदा. येले आता आपण जवळजवळ आहे ना अर्धा तास आराम करू देऊ, जेणेकरून आपली जी कणिक आहे ना ती मस्त मुरे जावायला पाहिजे. तेवढा मग आपण देखूत आपली भाजी शिजनी का असं. तर मी उघडीसन देखी ना, भाजी आपली थोडीशी अजून कच्ची, तरी पण तिला अजून थोडीशी शिजाडलूत, जेणेकरून ती नरम चटक होई जावायला पाहिजे. पराठासमा जर भाजी जर कच्ची राहिनी ना, ती कुठे कुठे जास, मग व्यवस्थित चिपकत नाही आणि मग त्या पराठा आहे ना फाटायला लागतातच. त्यामुळे भाजीला अजून मी 5 ते 10 मिनटं चांगलं शिजाडलेस. खालेवरी मिक्स करली ती मी आणि अजून तिनावर झाकण ठी दिलं.
झाकण ठेवानंतर ना उघडेसन देखा मी भाजी आपली मस्त शिजी गी, एकदम शिरानागत आई जी पेस्ट आहे ना ती तयार हुई गी. आता मी गॅस करस बंद आणि इले ना खाली उतारीसनी ना थंड करलू जाते आपण. मी ना इले कढई मस्त थंड करलेस. तुमले जर लवकर घाई होई तर तुम्ही ताटमा पण काढीसन थंड करू शकतस. तर आपली जी कणिक आहे ना ती पण मस्त मुराई गी. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मी इले आराम करू दिनथा. तर मुरईसन वेगी रेडी. आता इनवाला एक गोडा लिधा मी आणि त्याला ना कणिकमा मी बुडाईलेस. कणिकमा बुडाईसनी ना गोल गोल मस्त लाटीलेस आणि लाटीसनी तेनमा जे आपलं जे पत्ता कोबीनं सारण आहे ना ते पण थंड होई जायले आणि ते आता मी तेनमा भरी देस. तर शक्यतोवर मी एक चाळीच करा, तुमले जर दोन चाळी, एक चाळी जर जमत नव्हता तर तुम्ही दोन चाळी पण करू शकतस. पण एक चाळीनं कसं रस माहिती का, जे सारण असं ते सगळीकडे पसरस, त्यामुळे शक्यतो एक चाळीच करा ना, पुरणनी पोळी म्हणा का पराठा म्हणा. तर मी पत्ताकोबीनं जे सारण आहे ना ते भर तिथं गोडामा आणि ना ते गोडा आहे ना मी जसं वाढी ना तसंच वाईले ना, जेणेकरून आपलं जे सारण आहे ना ते बाहेर निघायला नको. तर देखा मी जे कणिकनं तोंड आहे ना ते बंद कर दिलं. हा होई की आपलावाला गोडा मस्त रेडी. त्याला आता ना पीठमा डीप करलेस मी, म्हणजेच पीठमा बुडाईलेस आणि ना काय नाही आलर आलर लाटाना फक्त, जास्त प्रेशर देवानी, जास्त जोर देवा मग काय बस माहिती आहे का, त्यानं जे सारण आहे ना ते बाहेर पडू शकस. त्यामुळे ना एकदम अलगदपणे लाटी लेवाना त्याले. मी देखा आलर आलर लाटी राहणू. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही असा पराठा करले ना. पहिलेच तवा मी तपडायला ठेवले गॅसवर. गॅसवर तवा तपडानंतरच मी या पराठा करी राहणू. यासोबत तुम्ही बटाटान भाजी किंवा ठेचा किंवा चटणी पण खाऊ शकतस आणि किंवा असा पण खातात ना तरी पण चालेल. पोरीसना डबाल पण दिलात ना तरी पण त्या एकदम आवडीतून खायली. तुम्ही जसे पत्ताकोबीन भाजी आवडते ना तसे पराठा ह्या नक्की आवडते ना अशी पण गॅरंटी आहे. तर आपला जो पराठा आहे ना तो मस्त लाटाई घ्या. मस्त गोल गिट्टिंग पराठा मी लाटी लिधा. आठ जो तावा आहे ना तो पण मना हुई जायला गरम आणि तावावर थोडंसं तेल टाक दिलं मी. अजून परत पराठा टाकानंतर पण थोडंसं तेल टाक देस. तेल टाकीसनी येले चौफेर शेकी लिहूत, जेणेकरून आपला जो पराठा आहे ना तो कच्चा राहायला नको. तर एक बाजू तर आपली शेकाई घ्या, तर दुसरी बाजू पण मी उलटी करली ती. दुसरी बाजू पण आहे एकदम भारी शेकाई गी. काय नाही करायला इतला सोपा आहेत ना या, खावायला तर इतला टेस्टी आणि करायला इतला सोपा आहेत ना. जो काही आपल्या संध्याकाळच्या वेळेस भाजी सुचत नाही ना तोही पण तुम्ही करू शकतस. तर देखा हा होई गया पराठा रेडी. दिसाल कितला भारी दिसरा ना.
या होई मस्त अशा पत्ता कोबीन्या पराठा रेडी. तर या पराठा आहेत ना इथला मऊ येलेत, मस्त एकदम नरम चटक पराठा आहे आपलावाला येलेत. सारण पण देखा कितलं भारी भरायला तुमले दिसलं ना का, कारण वरून कलर पण पिवळा आणि पत्ता कोबीना कलर पण पिवळा अशी गोष्ट ही झाली ती. तर एकदम खावायला स्वादिष्ट लागतंच. तुम्ही ना याला खोडासोबत किंवा चटणीसोबत पण खाऊ शकतस किंवा असंच पण खाऊ शकतस. तर ह्या ज्या पराठा आहेत ना मी एकदम कमीत कमी वेळमा आणि एकदम कमीत कमी साहित्यामध्ये खाण्याचा प्रयत्न करलेत. तुम्हाला जर अशाच म्हणजे रेसिपी आवडत होती तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल thank you.